नवरात्रीत देवीची ओटी कोणत्या दिवशी व कशी भरावी? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नवरात्रात देवीची ओटी शक्यतो अष्टमीला किंवा नवमीला म्हणजे आठव्या किंवा नवव्या माळेलाच भरावी. कारण आपण देवीचे विसर्जन करण्यापूर्वी म्हणजे देवीची पाठवणी करताना ओटी भरतो. त्याचप्रमाणे पाठवणी करताना म्हणजे आठव्या माळेला तुम्ही देवीची ओटी भरायची आहे. देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत काय आहे? तर देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, नारळ आणि थोडे तांदूळ ठेवावेत. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. यामुळे देवीतत्व जागृत होण्यास सहाय्य होते. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत. देवीला अर्पण केलेली साडी शक्य असल्यास परिधान करावी. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. ओटी भरताना हातांची ओंजळ छातीसमोर ठेवून उभे राहावे. देवीची ओटी भरताना होणारी सूक्ष्मातील प्रक्रिया आणि देवीची ओटी भरलेल्या साहित्याचे काय करावे? सर्व महिलांना पडणारा प्रश्न म्हणजे देवीची ओटी भरल्यानंतर त्या सामानाचे काय करावे? साडी, खण, नारळ ह्या वस्तू शक्यतो वापरल्या जातात. जसे की साडी आपण स्वतः घालू शकतो किंवा एखाद्या सुवासिनीला देऊ शकतो. खण हा विवाहित स्त्रीला देऊ शकतो किंवा स्वतः वापरू शकतो, पण खण हा देवीला अर्पण केल्याने स्त्रीला आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. हा खण घरात जपून ठेवावा किंवा विवाहित स्त्रीला द्यावा. खण म्हणजे ब्लाऊज पीस. देवीला अर्पण केलेला नारळ देवीच्या कृपेचे प्रतीक आहे. तो पूजेसाठी वापरला जातो किंवा प्रसाद म्हणून सर्वांना द्यावा. तांदूळ, हळद कुंकू आणि बांगड्या आपण स्वतः वापराव्या, ते कोणालाही देऊ नये. तांदूळाचा गोड पदार्थ बनवून खावा. मेहंदी सुवासिनीसाठी शुभ असते, ती आपणच लावावी. हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम या वस्तू दुसऱ्या पूजेत वापरू शकता. पानाचा विडा देवीचा आशीर्वाद समजून आपण स्वतः खावा. देवीची ओटी भरताना होणारी सूक्ष्मातील प्रक्रिया आणि त्यामुळे होणारे लाभ.
म्हणजे नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षक कवच निर्माण होते. वस्त्रातून पृथ्वी तत्वाच्या सहाय्याने सात्विक लहरी प्रक्षेपित होतात. या लहरी नारळातील पाण्यात असलेल्या आपतत्वाच्या सहाय्याने प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे गतिमान होऊन कार्यरत होतात. त्यामुळे पूजा करणाऱ्याच्या देहाभोवती त्या लहरींचे संरक्षक कवच निर्माण होण्यास सहाय्य होते. तसेच साडी आणि खण यामध्ये आलेले देवी तत्वाच्या सात्विक लहरीमुळे आपला प्राणदेह आणि प्राणमयकोश यांची शुद्धी होण्यास सहाय्य होते. हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभे राहिल्याने होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील चंद्रनाडी कार्यरत होण्यास सहाय्य होते. तसेच मनोमय कोशातील सत्वकणांचे प्रमाण वाढण्यास सहाय्य झाल्याने मन शांत होते. या मुद्रेमुळे पूजक देवतेसमोर जास्तीत जास्त नम्र होतात. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी हाताच्या बोटातून पूजा करणाऱ्याच्या शरीरात संक्रमित होण्यास सहाय्य झाल्याने शरीरातील अनाहत चक्र कार्यरत होऊन पूजा करणाऱ्याचा देवीप्रती भाव जागृत होतो. यामुळे त्याच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहाची शुद्धी होण्यास सहाय्य होते. जेवढा देवीप्रती भाव जास्त तेवढा पूजाविधीतून मिळालेली सात्विकता जास्त काळ टिकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.